नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र Mahur येथे वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा यासाठी शिवसेना ठाकरे गटातर्फे महावितरणच्या कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आलं. Mahur शहर व तालुक्यामध्ये विद्युत केंद्रातून सुरळीत व पुरेशा दाबाने वीज पुरवठा होत नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. परिणामी अनेकांचे टीव्ही, फ्रीज, संगणक, इन्व्हर्टर व अन्य विद्युत उपकरणांचे नुकसान होत आहे. वेळोवेळी खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे पिण्याचे पाणी, पीठगिरण्या बंद असल्याने नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. विजेअभावी पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांना मोठी अडचण निर्माण झालेली आहे. त्याशिवाय बँकेचे कामकाज, सेतू केंद्राचे कामकाज सुद्धा ठप्प झाल्याने विद्यार्थ्यांना शैक्षणिक कागदपत्रे काढण्यास नाहक त्रास होत आहे. विजेच्या या लपंडावाने सामान्य नागरिक मेटाकुटीला आलेला असून शहरामध्ये व परिसरामध्ये वीज वितरण कंपनीने वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा शिवसेनेच्या वतीने पुढील आंदोलन जनहितासाठी ढोल बजाव आंदोलन उभारण्यात येईल याची नोंद घ्यावी असे निवेदन करण्यात आलेले आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने निर्धारी जाधव शहर प्रमुख, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड, विजय कामटकर सभापती आरोग्य समिती, दीपक कांबळे गटनेता, अभिषेक जयस्वाल महारक्तदान शिबिर संयोजक, सुरेखा तळणकर युवती सेना तालुका प्रमुख, संदीप गोरडे वसीम युवा सेना शहर प्रमुख, सचिन राठोड सर्कल प्रमुख, अशोक उप्पलवाड किसान सेना तालुका प्रमुख, रवींद्र बेहरे ज्येष्ठ शिवसैनिक, विलास बेहरे, अभिषेक दुबे, पंकज बेहरे, अक्षय मार्गमवार, बालाजी तळणकर, देवा भारती, कनिष्क वानखडे इत्यादी उपस्थित होते.
शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख माननीय जितूदादा खराटे यांच्या असे निदर्शनास आले की Mahur शहर व तालुक्यातील नागरिकांना विद्युत पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यांच्या सूचनेनुसार Mahur शहर व तालुका शिवसेना, युवासेना, युवती सेना यांच्या संयुक्त विद्यमाने आज महावितरण कार्यालय येथे निवेदन देऊन त्यांना वरील अडचण त्यांच्या निदर्शनास आणून दिली व त्यांना सूचित करण्यात आले की ही अडचण जर सुटली नाही तर भविष्यात शिवसेना, युवासेना, युवती सेना यांच्या संयुक्त विद्यमाने ढोल बजाव आंदोलन करण्यात येईल. तरी आम्हास विद्युत वितरण कंपनीच्या अधिकारी कर्मचारी यांनी आश्वस्त केले की लाईनचा पुढील काळात सुरळीत पुरवठा करू असं आश्वासन दिल्यामुळे तूर्त आंदोलन आम्ही स्थगित केलं आहे. तरी भविष्यात महावितरण करून आम्हाला निश्चित सहकार्य मिळेल अशी आपल्या चॅनलमार्फत अपेक्षा व्यक्त करतो.
संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, Mahur.